अंगणवाडी सेविका व आशा सेविकांच्या पाठीशी कायम ठाम राहणार, डॉक्टर शीतल बाबर यांचं वक्तव्य. सुहास भैयांच्या रक्षाबंधन भेट उपक्रमास नागनाथ नगरमध्ये महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कोरोनासारखी महामारी असो किंवा समाजावर आलेली कोणतीही संकट असो, अंगणवाडी सेविका, आशा सेविका यांनी केलेलं कार्य हे समाजासाठी उपकृत करणारं आहे. त्याचीच जाणीव ठेवून फुलना फुलाची पाकळी म्हणून त्यांचा सन्मान करणे हे आम्ही आमचे कर्तव्य समजतो. या भगिनींना भविष्यात त्यांच्या कामासाठी बळ मिळावं व त्यांच्या हातून अशीच सेवा घडो हा आमचा त्यामागील उद्देश आहे. या सर्व अंगणवाडी सेविका व आशा सेविकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे कायम उभे आहोत व भविष्यातही उभे राहू, अशी ग्वाही संजय गांधी निराधार योजनेच्या अध्यक्षा डॉक्टर सौ शीतल बाबर यांनी दिली. नागनाथ नगरमध्ये आयोजित महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या.
प्रेरणास्थान आणि स्वर्गीय मी म्हणणार नाही. भाऊ आपल्या सगळ्यांच्यात आहेत. तुमच्या आम्हा सगळ्यांच्यात भाऊ जिवंत आहेत आणि आपण त्यांना जिवंत ठेवण्याचा सगळ्यांनी ध्यास केलेला आहे आणि ठेवलेला आहे. भैया असतील, दादासाहेब असतील, अगदी तात्या असतील, प्रत्येक गावात भाऊनी आपली एक मूर्ती तात्यांच्या सारखी जिवंत ठेवलेली आहे. माफ करा, सगळे दादा सगळे भैया ज्या रूपात इथे आहेत त्या सगळ्या दादा भैयांना माझा नमस्कार. आणि सपाटे मॅडम आणि सर पण आलेले आहेत. सरांचा माझा परिचय आहे. सपाटे मॅडम, आपण आजच भेटलोय, पण आता मी खूप त्रास देणार आहे तुम्हाला, कारण सरांनी जी काय माहिती दिली, समर्पण फाउंडेशन सदस्य म्हटल्यावर बऱ्याच जणांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. तर समर्पण फाउंडेशन बद्दल एका वाक्यात सांगते. आम्ही दोन हजार बारा पासून, तेव्हा पद नव्हतं पण काम करायची तेव्हापासून ते भाऊंनी एक काय म्हणूया ना, वडिलांनी तर दिलीच होती, पण भाऊंनी एक जे संस्कार दिले होते की घरात नाही बसायचं, महिलांचे प्रश्न सोडवायचे, महिलांसोबत तुम्ही जोपर्यंत महिलांच्यात रमत करताय ते आम्ही आमच्या मार्फत थोड्याफार प्रमाणात करत आहे, करत राहू. पद मिळालं तरी समर्पणला जिवंत ठेवण्याचा एक माझा, कारण भाऊंच्या मार्फत आम्ही ते सुरू केलं होतं, तर ते कुठे थांबवायचं नाही. तर ह्या सगळ्या माझ्या सदस्य आहेत आणि ह्या सतत माझं डोकं खात असतात की ह्यांची ही अडचण आहे, त्यांची ती अडचण आहे. अर्चना ताई तर प्रचंड कार्यरत आहे, तुमच्या सगळ्या सदस्य कार्यरत आहेत आणि तुमचे टीम लीडर जे आहेत सतीश भैया, मला वाटतं आम्हाला तर जगूच देत नाहीत. बहिणी हे आहे, बहिणी ते आहे, हे सतत असतं. आज मी इथे तुम्हाला भेटण्याचं कारण असं आहे की आता पद आहे, आता हातात काही गोष्टी आहेत, आता पदाच्या अखत्यारीखाली थोडं अजून थोडी मदत करू शकते. म्हणून आज इथे मी तुम्हाला थोडीशी माहिती द्यायला आली. आज सकाळीच माझ्याकडे एक महिला आल्या होत्या, सगळी कागदपत्र त्यांची मार्च पासून आहेत त्यांच्याकडे अर्चनाताई. ती कागद घेऊन त्या नुसतंच फिरतायत. आणि प्रत्येक मीटिंगला मला वाटतं आमच्यापर्यंत त्या ह्या मीटिंगला तर आमच्यापर्यंत पोहोचल्या, मागच्या मीटिंगला संजय गांधी निराधारच्या, की कागद आहेत की हो, मग माझं शक्तीचं का मंजूर नाही झालं? म्हणजे कागद असून पण ती कागद ऑनलाईन भरावी लागतात, हे बऱ्याच महिलांना माहिती नाही. तर मला वाटतं तुम्ही ज्या सगळ्या भैया साहेबांच्या बहिणी आहात तर ह्या सगळ्यांच्यावरती एक जबाबदारी आहे की तुम्ही हे पण पोहोचवलं पाहिजे. म्हणजे तुम्ही पोहोचवताच आहे, तुमचं कार्य खूप प्रचंड आहे. म्हणजे आम्ही अगदी एक टक्का सुद्धा
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.